साधारणपणे अधिवेशनात आपण पाहिलं असेल गेले दोन दिवस आम्ही आम्ही अनेक विषय मांडत आहोत विधिमंडळात सहभाग घेऊन आमच्या स्थानिक जनतेचे असतील मतदारसंघातल्या किंवा संपूर्ण महाराष्ट्राचे विषय असतील हे मांडत आहोत विरोधी पक्ष म्हटलं तर जे काही घडामोडी होतात त्याच्यावर भाष्य करणं गरजेचं असतं आणि हे करत असताना सरकारला सत्य परिस्थिती काय आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो गेले दोन दिवस जी आम्ही मागणी करत होतो की लोणीकरजी यांनी आमची नाही आमदारांची नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागावी ही आमची मागणी कायम आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत आत्ता आपण अधिवेशनात हाऊसमध्ये पाहिलं असेल काहीतरी स्पष्टीकरण द्यायचं काहीतरी सांगायचं की नाही हे तोडून मोडून माझं वाक्य जोडलेलं आहे मी असं बोलतच नव्हतो हे तू माझा हा नव्हता अमुक नाही तमुक नाही आमची मागणी स्पष्ट होती की तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागा महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची माफी मागा ते काही मागायला तयार नाहीत आणि जेव्हा आम्ही मागणी केली की शेतकऱ्यांची माफी मागावी लोणीकरजींनी तर जणू काय संपूर्ण भाजपाची आणि एशियनची गटाचाच पूर्ण भूमिका ही जे लोणीकर बोलले आहेत तीच आहे शेतकऱ्यांबद्दल तसाच विचार करतात असंच आमच्या अंगावर आले असो आम्ही आठ आमदार होतो आम्ही हाऊस बंद पाडला कारण आमची मागणी हीच आहे की स्पष्टीकरण नको आहे आम्हाला बबनराव लोणीकरजी यांनी माफी मागावी ती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागावी बाकी काही आम्हाला त्यांच्याकडून ऐकायचं नाही आहे आणि तर जर त्यांना सहभाग पुढे घ्यायचा असेल तर त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची माफी मागावी आणि दुसरी मत दुसरं मत आमचं हे आहे की भाजपनी असेल किंवा एशनची गटाने असेल त्यांना संरक्षण देऊ नये जर संरक्षण दिलं याचा अर्थ हाच होईल की ते त्या दिवशी जे बोलले तीच भूमिका आणि तेच मन हे ते भाजपाचं आणि एशनची गटाचं आहे आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा आमदार लोणीकर यांनी काही खुलासा केला आम्ही त्यावेळेस मागणी केली की तुम्ही शेतकऱ्याचा अपमान केला आहे त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा माफी मागा ते माफी मागत नव्हते ते खुलासा करताना सांगतात मी असं बोललोच नाही हे माझं बोलणं तोडून मोडून दाखवलं माझ्या हाडात शेतकरी आहे माझ्या रक्तात शेतकरी आहे माझ्या मासात शेतकरी आहे अरे तुझ्या मासात आहे की हाडात आहे की रक्तात आहे पण तो बोलून मोकळ्यात झाला आहे तर शेतकऱ्यांची माफी मागायचं सोडून ते आपला खुलासा करत होते मी असं बोललो नाही सगळ्या महाराष्ट्रातील लोकांनी बघितलं की त्यांनी जे म्हटलं मोदी तुमचा बाप आहे हे ते सांगितलं त्या ठिकाणी त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं तुमच्या अंगावरचे कपडे मी दिले आमच्या सरकारनं दिले तुमच्या बहिणींना आईना दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे मी दिले माझ्या सरकारने दिलेत यांच्या बापाने दिले अशा पद्धतीनं त्यांनी उल्लेख केला होता त्यामुळं समस्त शेतकऱ्यांचा अपमान लोणीकरांनी केलं के आणि म्हणून आमची मागणी होती की तुम्ही माफी मागा तर त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील आमदार आणि मंत्री लोणीकरांच्या बोलण्याला समर्थन देत होते की ते लोणीकरांना समर्थन देत होते म्हणजे लोणीकरांचं वाक्य हे शेतकऱ्याप्रती जे आहे तेच या लोकांची भूमिका होती तिथेही मंत्री लोणीकरांची वकिली करत होते म्हणजे हा काय प्रकार आहे म्हणजे यांची भूमिका लोणीकरांची भूमिका म्हणजे सरकारची भूमिका आहे का लोणीकरांचं वक्तव्य म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार यांची सुद्धा लोणीकरांच्या म्हणण्याला दुजोर आहे का तर म्हणून आम्ही माफी म्हणून मागणी करत असताना उलट ज्या केंद्र सरकारने हजारो शेतकऱ्याचा बळी घेतला मोदींच्या नेतृत्वातील त्यांना येऊ दिलं नाही आंदोलन करू दिलं नाही हरियाणा ना, पंजाबमधल्या शेतकऱ्यांना ते आम्हाला म्हणतायत की देशद्रोही आहे म्हणजे उलट उलटा चोर कोतवाल को दाटे जो आपण शेतकऱ्यांचा अवमान करायचा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं भिकारी म्हणायचं आणि वरून माफी मागायची नाही आणि लोणीकरांचं समर्थन करायचं आज संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलं आहे की लोणीकरांची भूमिका जी आहे तीच भाजपाची भूमिका आहे म्हणून आम्ही माफी मागायसाठी त्यांना आग्रह केल्यानंतर त्या ठिकाणी सभागृह आज खूप झाला परंतु लोणीकरांनी माफी मागितली नाही हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे तर आम्हाला वाटलं होतं की भाजप त्यांना एकटं पाडेल आणि त्यांना माफी मागायला लावेल पण आता कळायला लागलेलं ला आहे की त्या दिवशी जे लोणीकर बोलले तीच भाजपची खरी भूमिका आहे खरंच त्यांचं जे मन आहे ते शेतकरी विरोधी आहे केले जातात त्याच्यामध्ये मला वाटतं अशा लोकांकडे लक्ष जास्त देऊ नका ते पक्ष इथून तिथे तिथून तिथे जाणाऱ्या लोकांकडे आम्ही लक्ष देत नाही आणि संविधान याबद्दल बोलणं जर अर्बन नक्सल असेल तर तुम्ही काय पूर्ण महाराष्ट्राला किंवा देशाला तुम्ही जेलमध्ये टाकणार आहात का संविधान हत्या दिन कोणी साजरा केला जरा अरशद बगावा नहीं बोला वो जाओ तो जनता कड़े लक्ष्य न ऐसे लोगों को ज्यादा ध्यान ऐसे लोगों के पास ऐसे लोगों को ज्यादा ध्यान न दे अभी इस महाराष्ट्र में 700 से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है पिछले तीन महीनों में और उसी विषय पे हम लड़ रहे हैं कहीं ना कहीं लक्ष्य विचलित करने के लिए ये जो लोग हैं जो संविधान को नहीं मानते संविधान बदलना चाहते हैं संविधान खारिज करना चाहते हैं यही असल में अरबन नक्सल है और यही लोग अपने देश को धोखा है छोटे छोटे जिनके जिनको ज्यादा पार्टी में गांव नहीं है नक्की माला थोड़ा आता धक्का बसला कारण जेवा लोणीकर उबे रह की भाजप त्यांना माफी मागायला लावेल कारण बघा कुठच्याही बाजूला तुम्ही असाल सत्ताधारी पक्षात असाल विरोधी पक्षात असाल कुठचीही व्यक्ती ते जे काही बोलले त्याचं समर्थन कधीही करू शकत नाही आणि आत्ता जे झालं अख्खं भाजपचे जे कोणी आमदार आत होते एशियनशी गटातले होते त्यांच्या बाजूने आमचे विरोधात उभे राहिले आम्हाला वाटलं होतं की ते पण बोलतील की ठीक आहे विषय मिटवा शेतकऱ्यांची माफी मागा कुठेही एक व्यक्ती चुकू शकते बोलताना जर व्यक्ती चुकली असेल तर त्यांनी मोठ्या मनाने माफी मागावी आणि पुढे निघावं पण इथे लोणीकरांनी माफी न मागता काहीतरी खुलासा द्यायचा की मीडियाने तोडून दाखवलं असं करून दाखवलं मीडियाने जोडून दाखवलं एक मंत्री महोदय त्यांना समर्थन देत आहेत आणि पूर्ण भाजप आमच्या अंगावर येते हे अपेक्षित नव्हतं खरं अजूनही माझं मत असं आहे की अजूनही वेळ गेलेली नाहीये त्यांनी आत्ता हाऊसमध्ये यावं आणि शेतकऱ्यांची माफी मागावी आम्ही शांत बसू आम्ही काही आरडाओरडा करणार नाही शेतकऱ्यांची माफी मागावी आणि त्याच भावनेतून पुढे काम करावं का नाही का मी पाहिलं नाहीये ते सगळं जे काही बोलतात ते मी पाहत नाही आम्ही तर रोज आंदोलन करतच आहोत पण आमची भूमिका पेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची भूमिका काय राहील त्यांना महाराष्ट्राच्या शेतात शेतकरी येऊ देईल का महाराष्ट्राच्या कुठच्याही कानाकोपर्यंत शेतकरी जाऊ देणार का हा त्यांनी विचार करावा कारण जे ते बोलले ते भयानक वक्तव्य हे खरं अर्बन नक्सल वक्तव्य अरबिंद नक्सलवाद को लेके सरकार एक विधेयक भी ला रहा है जी एक मिनट उसमें छोड़ दीजिए तो, तो ये क्या ये हिंदू धर्म क्या है मैं बताएंगे जो खुद आ, पार्टी बदलते हैं छोड़ दीजिए उनको हम ज्यादा ध्यान नहीं देते अरविंद नक्सलवाद को लेके सरकार एक विधेयक भी ला रही थी पिछले बार भी ये विधेयक प्रेजेंट हुआ था आ, क्या इसको लेके हमने हमारी भूमिका स्पष्ट कर दी है जो ये विधेयक लाना चाहती है ये विधेयक सिर्फ विरोधी पक्ष के खिलाफ नहीं है तो मीडिया के भी खिलाफ है जो भी एक आवाज बनना चाहता है जनता की ना इंसाफ के खिलाफ उसके खिलाफ है ये तो हम तो विरोध करेंगे ही क्यूँकी ये अर्बन नक्सल के खिलाफ नहीं है ये सरकार विरोधी जो भी लोग हैं उनके खिलाफ है भाजपा विरोधी जो लोग हैं उनके खिलाफ है सरकार के लोग ये भी फोटो ये कौन सी मस्ती है कि जो सत्ताधारी है वो किसानों के खिलाफ कुछ भी बोल सकते हैं और बिना माफी मांगे हुए ऐसे घूम सकते हैं मेरी अपेक्षा यह थी कि भाजपा भी उनको माफी मांगने के लिए आ, हाउस में पेश करेगी लेकिन ऐसे नहीं हुआ सी गढ़ के एक मंत्री ने उनका समर्थन दिया और पूरी भाजपा हम पे चल के आई कि आप देशद्रोही हो हम तो सिर्फ यही चाहते हैं कि जो बबनराव लोनीकर ने जो कहा है उसी की वजह से लोनीकर साहब माफी मांगे जनता की और किसानों की अगर हमारी अपेक्षा है तो क्या हम इस अपेक्षा में गलत है ग्नोर देम दे है सोशियो इकोमिक स्ट्रक्चर ऑफ महाराष्ट्र स्पीकिंग यही तो समस्या है और ऐसे जब होता है तब सत्ताधारी पक्ष के जो विधायक है उनके खिलाफ बयान देते हैं और चल जाता है सत्ताधारी पक्ष और भाजपा उनके साथ खड़ा रहता है इसी महाराष्ट्र में इसी सरजमीन पर अगर आप देखिए तो पिछले तीन महीनों में साढ़े सात सौ से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है ये हमारे ही नागरिक थे ये हमारे राज्य के लोग थे यही सरकार उसके लिए जवाबदार है जिम्मेदार है तो फिर क्यों ना कोई बयान देते उस पर कोई दर्द नहीं होता इनको संवेदनशीलता नहीं है इनमें कब करेंगे कब करेंगे अच्छे दिन आएंगे ऐसी बात हुई देखिए मैं बोल रहा सत्य सत्य ठीक आहे बघा हे जे आमदार असं बोलतात त्यांना एक एस्केप रूट मिळालेला आहे की शेतकऱ्यांचाच मुलगा आहे मी किंवा काय जेव्हा एशियनशी गटातले भ्रष्टनाथ शिंदे मुख्यमंत्री होते गद्दार मुख्यमंत्री होते तेव्हा ते म्हणायचे की मी शेतकरी आहे मी शेतकरी आहे कदाचित त्यांनी अजूनही मी सांगतो आपल्या राज्यातल्या काय देशभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी कोचिंग क्लासेस घ्यावे की एका आमदारकीच्या टर्ममध्ये असेल एवढी मोठी जमीन कशी बळकावी त्याच्यावर शेती कर, शेती कशी करावी काही थोडं कधी स्ट्रॉबेरी कधी आंबा कधी काय दाखवून दोन दोन हेलिकॉप्टर आपल्या शेतात कसे येतील आजूबाजूच्या घरांमध्ये दिवे नसतील रस्ता नाही आहे पण स्वतःच्या शेतात दोन हेलिकॉप्टर उतरतात अशी जागतिक शेती करत तर नोबेल प्राईज प्राईज मिळायला पाहिजे नोबेल प्राईज मिळायला पाहिजे अशा शेती